असतात ते शिक्षक.
शब्दातून सामर्थ्य देणारे असतात ते शिक्षक.
आई वडिलानंतर येणारे असतात ते शिक्षक.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. नमस्कार मैत्रिणींनो, मी कृ- शिंदे तृप्ती.
नमस्कार मैत्रिणींनो, मी तुमची मैत्रीण कांबळे धनश्री.
सर्वप्रथम आपणा सर्वांचे स्वागत करते व आजच्या शिक्षक दिनाच्या कार्यक्रमास सुरुवात करते. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वप्र सर्व सर्वप्रथम सर्व शिक्षक दि- वृंदास शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. म- भारताची माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा पाच सप्टेंबर हा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. डॉक्टर राधाकृष्णन हे एक आदर्श शिक्षक, तत्वज्ञ आणि भारताचे माजी राष्ट्रपती होते. त्यांचा जन्मदिवस हा शिक्षकांचा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येतो. शिक्षक हा भावी पिढीचा शिल्पकार असून अ, त्यांच्याकडून आपल्याला ज्ञान व जगाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन मिळतो. आपले गुरु अर्थातच शिक्षक. शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस.
नाजूक पाकळ्या किती सुंदर दिसतात, रंगात कळ्या रोजच उमलत असतात, नजरेत भरणारी सर्वच असतात, पण यात राहणारी तुमच्यासारखी माणसं फारच कमी असतात आणि तुम्ही अध्यक्ष म्हणून लाभलात हे आमचं हे आमचं भाग्यच. आजच्या शिक्षक दिनाच्या अध्यक्षा श्रीमती कदम मॅडम व एकदिवसीय मुख्याध्यापिका भाविका लोखंडे व एकदिवसीय उपमुख्याध्यापिका शर्वरी जोगी व आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला लाभलेले आहेत आपल्याच परिवारातील माननीय काशीद सर व माझे सर्व गुरुजन वर्ग यांना मी स्थान ग्रहण करण्याची विनंती करते.
आजच्या कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजनाने होईल. मी अध्यक्षांना व प्रमुख पाहुण्यास व सर्व गुरुजन वर्गास अशी विनंती करते की त्यांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करावी.
जरा बाजूला उभं राहा. हं. ओके. हं? करत नाही तो. हो, सकाळ केलं नाही सकाळी त्यांनी.
डबल फोटो बी काढता आणि दोन्ही चालतंय का?
हं.
असं का?
हो, एकदाच.
हे हे तावरे सरचा मोबाईल, अक्षरा मोबाईल धर रे थोडं. तावरे सर, तावरे सरला हे करू दे थोडं.
नको जाऊ दे. हं?
सर बघा थोडं बाजूला, मग चप्पल काढा.
नाही घ्यायले मॅडम.